नमस्कार मित्रांनो, changbhal चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण आलेलो नागाचे कुमठे मैदानामध्ये. या मैदानामध्ये कोणती कोणती बैलं आले ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ शेवट पण नक्की बघा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. मित्रांनो, चालू सीझनचा गुलालाचा बादशाह म्हणजे निंबूतकरांचा सुंदर पण दाखल झाला आहे बघा या नागाचे कुमठे मैदानामध्ये. भैया नमस्कार. काय म्हणताय, आज कुणासोबत पळणार आहे, कसं काय सुंदर?
आज संदीप काकांच्या बरोबर.
बरं बरं, प्रथमच नियोजन झालं आणि भागातली जोडी आज पळणार आहे म्हणावं.
हो.
एक प्रकारे केव्हा पायरा झाला?
काल झाला अचानक पायरा.
काल रात्री झाला पायरा.
हो.
बरं बरं, आज काय अपेक्षा असणार सुंदर गुण जाईल त्या मैदानात, म्हणजे नाराज कधीच करत नाही.
आज काही बोल.
आणि मित्रांनो, विशेष म्हणजे ही जी पिकअप पाहताय ती बैलानं स्वतःच्या जीवावर घेतलेली आहे म्हणावं लागेल, आहे की नाही?
हो हो.
म्हणजे एक प्रकारे अभिमान आहे बैलाचा तुम्हाला 100%. चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. चल मित्रांनो, संदीप काका हरपळे यांचा गुरु पण आलाय बघा. आणि ह्यांचं नाव काय? पैजन. तो पण संदीप काकांचाच आहे का?
हो.
बरं बरं. केव्हा म्हणजे आत्ता नवीन घेतलंय का जुनंच आहे कसं?
नाही, बरेच दिवस झाले. हा आदत होता तेव्हाच घेतला होता, आत्ता दुसरा आहे तो.
बरं बरं बरं, चांगलं पळतंय गुरु पण आत्ता सध्या चर्चेत आहे भरपूर.
हो आहे ना.
बरं बरं, आज कितव्या गटात वगैरे काही कळालं नाही अजून?
नाही, लॉट काढतात.
लोट काढतात. बरं बरं, चला शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
आणि मानलं पाहिजे तुम्हाला, मला वाटते जाईल त्या मैदानात असतेच तुम्ही, म्हणजे मुंबईला असो किती पण लांब असू दे, तुम्ही म्हणजे एक प्रकारे सर्व नियोजन करते, कंटाळा कधीच करत नाही म्हणावं लागेल.
नाही नाही, कंटाळा नाही.
चला शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, आंधळीकरांचा हिंदकेसरी सुलतान पण दाखल झाला बघा या नागाचे कुमठे मैदानामध्ये. नमस्कार दादा.
नमस्कार.
काय म्हणताय, आज सुलतानला घेऊन आलात?
हो.
बरं बरं, कसं काय नियोजन असणार आहे आज?
नियोजन हे काय, शंभू घातला इकडला पलीकडे.
कुठलं?
कुठला आहे रे? येरवड्यात.
येरवड्याचं शंभू. बरं, प्रथमच नियोजन का पळले जोडी यापूर्वी?
पहिले ह्याच्या अगोदर दोन, ह्याच्या आधी
कुठे पळालेले?
आपण कुठं राहिलो तर?
दोन तीन आड्यात राहिलंय.
म्हणजे गुलाल घेतला या जोडी.
गुलाल घेतला, फायनल घेतला.
बरं बरं, म्हणजे माहिती एकमेकाचं पळ कसं आहे बैलांना.
हो.
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला आणि नक्कीच चांगली पळेल जोडी आज. काय लॉट वगैरे काय गट वगैरे नाही ना कळलं अजून?
नाही, चालू आहे आता.
चला शुभेच्छा. मित्रांनो, विरवडेचा शंभू सुद्धा आलाय बघा या नागाचे कुमठे मैदानामध्ये. मित्रांनो, वडूजकरांचा माऊली सुद्धा दाखल झालाय बघा या नागाचे कुमठे मैदानामध्ये. नमस्कार दादा, काय म्हणताय आज माऊलीचं नियोजन कुणासोबत असणार आहे?
माऊलीचं नियोजन केलंय. आहे मोठंच नियोजन आहे.
बर, काय सांगा पायरा आता, काय सस्पेन्स एवढं पाक आता.
पायरा नाही, ते आहेच की.
हा,
सरजा आहे, सरजा असून.
कुठलं? बर बर, आळसूनच्या सर्जासोबत पळणारा मित्रांनो माऊली आज. चला शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, सिद्धेश्वर कोरोलीचा माऊली सुद्धा आलाय बघा या नागाचे कुमठे मैदानामध्ये.
घरचे गाईचं आहे का दादा?
हा.
घरचे गाईचे विकत घेतलेलं.
नाही नाही, इकडे घेतला.
बरं, आज कोणासोबत आहे पायरा वगैरे काय?
आज ह्याच्या चिक्केबर.
चिक्या कुठलं?
मुंबईचा.
मुंबईच्या चिक्यासोबत पडणार आहे. चला, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, अपशिंगेकरांचा जलवा सुद्धा दाखल झाला बघा या नागाची कुमठे मैदानामध्ये. आणि पलीकडचं नाव काय? लाडके. अपशिंगेचंच आहे का? आज तापलं तापट आहे एकदम आज जोशमध्ये एकदम. मित्रांनो, का मातीत बांधल्यावर काय उकरायला सुरुवातच काय?
रान उकरायला बाहेर.
हो.
हा, ते अंदाज येतो का हो? म्हणजे आज बाबा फुल म्हणजे पळायच्या मूडमध्ये आहे वगैरे असं फ्रेश आहे असं जाणवत.
हा, आता फ्रेश असले की फ्रेश असं वाटतं ना उकरायला लागला. मग गप्प उभा राहिलाय कसं वाईट नाराज असले असा अंदाज लागतो.
हा हा आज कसं काय नियोजन असणार जलवा आणि आपल्या बैलाचं?
घरचीच गाडी पळते.
घरची गाडी पळणार आहे आज का हो दादा आज म्हणजे?
म्हणजे एक एखादा मैदान घरची गाडी पळवायची.
बर, म्हणजे पहिल्यांदाच बघताय काय? ट्रायल केली?
नाही नाही, पहिल्यांदाच घरची गाडी पळवली पहिल्या.
पहिल्यांदाच. तेच की एक प्रकारे एक्सपेरिमेंट करताय आज म्हणावं लागेल. कशी पळते, काय पळते.
पळते.
हा जलवा कोणत्या खांदी पळतो?
दुई खाली.
दोन्ही खांदी. बर, आणि हा दोन्ही खांदी.
तो पण.
मग काय टेन्शन नाही, कुठं पण येऊ दे. चला, शुभेच्छा तुम्हाला.